सर्व संपलं असं कधीच होत नसतं. मॉलमध्ये खरेदी करून अजय अनुप हॉटेलकडे निघालेत. आदू आपला नेहमीप्रमाणे अतिशय सुंदररित्या सारथ्य करतोय. थोडीशी हळवेपणाची झालर आजच्या या खरेदीनंतर, त्यामुळं कारमध्ये अनुप त्याच्या उजव्या हातात आपल्या आप्पांचा डावा हात घेऊन बसलेला आणि आपल्या डाव्या हाताने त्या हातावर थोडंसं थोपटत होता. त्यामुळे तसं शांत शांत वातावरण आदूला पण थोडंसं चुकल्यासारखं झालं की आज एक गुरु आणि एक शिष्य अतिशय शांततेत प्रवास करतायत हे तो पहिल्यांदाच अनुभवत होता. पण अजयच्या मनातला भावनांचा कल्लोळ, त्याला झालेल्या सुजयच्या आठवणी, त्याच्या मोठ्या भावाच्या लग्नातल्या आठवणी, त्या त्यावेळची खरेदी आणि मग त्यांनी तसं अनुपला मोकळेपणाने बोलून दाखवणं, अरे नाही रे, मला कधी असं जावं नाही लागलं बाजारात, त्यामुळं ना एकतर मला इतकी मोठी खरेदी माझ्यासाठी आवश्यक होती का या प्रश्नानेच मी थोडासा विचारातच पोचलो आणि तशी मला काहीच खरेदीची माहिती नाही आहे, करून घ्यायची गरज पण निर्माण झाली नाही मला कधी, असंही अजय अनुपला बोलून गेला होता. बघता बघता हॉटेलपाशी कार थांबली. अनुपनी आदूला सांगितलं, जे काही डिकीत आहे ते काढायची गरज नाही, ते आहे तसं राहू दे, ते आपल्याला बंगल्यावरच न्यायचं आहे. आदू आपला जे सांगितलं ते त्याने ऐकलं आणि मग अनुपची नेहमीची बॅग ती घेऊन तो आपला वरती गेला तडतडतड. नंदकुमारजींनी मस्तपैकी एक नेहमीप्रमाणे अनुपकडे बघून स्माईल दिलं. अजय सरांना अगदी लावून थोडासा नमस्कार केला. हा मानसन्मान अनुपच्या वागण्यामुळं इतरांकडनं अजयला मिळत होता हे अगदी निर्विवाद सत्य होतं. अनुप नंदकुमारजींना बोलला, मॅनेजर जी 10 मिनट में हम लोग आते हैं नीचे. अनुपला इतिवृत्तांत सगळा ऐकायचा होता. कोई बात नहीं, तब तक मैं कॉफ़ी भेज दे. नेहमीप्रमाणे एक वेटर जगमध्ये कॉफी चेंबरमध्ये घेऊन गेला.
सवयीचं होऊन गेलं होतं आता अगदी अजयला की अनुपच्या सोबत मस्तपैकी त्याच्यासमोर बसून कॉफी प्यायची, हसत खेळत मस्तपैकी गप्पा मारायच्या. असं प्रत्येक क्षणामधून आनंद मिळवण्याचा प्रयत्न अजय नक्की करत होता आणि अनुपलासुद्धा आनंद देण्याचा अजयचा आटोकाट प्रयत्न होता. कारण कुठेतरी खोलवर काहीतरी आहे अनुपच्या मनात आणि मग त्याने आज आपल्याला परत बंगल्यावर बोलवलं आहे. पाहूयात नक्की काय त्याचं दुःख आहे. थोडासा मला आता अनुभवाने अंदाज आलेला आहे की अनुपला नक्की माझ्याशी काय बोलायचं आहे. अशा बऱ्याच तरुणांना काउन्सिलिंग केलं होतं अजयने. त्या अंधारात आयुष्य घालवण्याच्या आधीची गोष्ट. तसा त्या गोष्टीला खंड जरी पडला तरी जी स्वतःकडे एक माणसं ओळखण्याची कुवत असते ती कधीही कमी होत नसते. म्हणतात ना, जसं सायकलिंग, स्विमिंग माणूस एकदा शिकला की कधी विसरू शकत नाही, त्याच पद्धतीने लोकांना मोटिवेट करणारी ही माणसं यांच्यामध्ये कितीही खंड पडला तरी माणसं वाचण्याची सवय आणि माणसांना नक्की काय हवं आहे, त्यांना कोणत्या गोष्टीतनं आपण प्रेरणा देऊ शकतो, त्यांना नक्की काय हवं आहे, कशा पद्धतीचं नातं हवं आहे, एखादा हलका स्पर्श पण त्यांना पुरतो का, का ह्यांना खूप मोठं काउन्सिलिंग करावं लागेल, त्यांचं नीट ऐकून घेणं, हे सगळे गुण या ज्या व्यक्ती असतात त्या कितीही खंड पडला तरी विसरू शकत नाहीत, हे मात्र तितकंच खरं. त्यामुळं अजयच्या मनात एकच उत्सुकता होती आता. अनुपनी एकतर इतकी खरेदी केली, त्याच्याने त्याचं मन अगदी भारावून आलं होतं आणि आता बंगल्यावर काय होणार ही उत्सुकता. त्याच्या आधी अजून एक उत्सुकता होती की नंदकुमारजी आणि इतर काही लोक आजच्या या पार्टीविषयी पॉझिटिव्ह बोलत आहेत का काही निगेटिव्ह त्यांना काही दिसलं जे माझ्यासमोर ते व्यक्त नाही झाले, असं काही अनुपला सांगतायत की काय. कारण या गोष्टी पण तशा अजयला महत्त्वाच्या होत्या, कारण पुढे जाऊन हा सगळा डोलारा फक्त अजयलाच बघायचा होता. अनुपच्या जागी अजय. अनुपसुद्धा तेच तर अभिप्रेत करत होता आणि त्यामुळंच तर तो खुश होता की चला आता ही बाजू व्यवस्थित सांभाळणारी व्यक्ती आपल्याला सापडली आहे आणि ती कायमची आपली आहे, त्यामुळं आपण त्याला हक्काने सांगू शकतो. आपल्याला कुठं जायचं असेल तर आपण त्याला हक्काने त्याची परवानगी घेऊन जाऊ शकतो. हा आशावाद अनुपच्या मनात निर्माण झाला होता अजयला पहिल्याच वेळेस पाहिल्या पाहिल्या. 10 मिनटं कॉफीमध्ये गेली, मस्त गप्पाटप्पा झाल्या आणि अनुप आणि अजय दोघं मिळून खाली आले. खाली त्यांचा एक नेहमीच्या कॉर्नरचं एक टेबल, त्या टेबलला ते बसले. नंदकुमारजींना हाक मारली. अजून नेहमीचे जे ॲक्टिव्ह मेंबर होते ते वेटर, कॅप्टन लोक आले आणि मग सगळ्यांनी एका सुरात सांगितलं, सर पार्टी तो बहुत बढ़िया हो गई और अजय सर का तो कोई जवाब नहीं. जो फॉरेन डेलीगेट्स थे उनके साथ अजय जी बात कर रहे थे, वो अंग्रेजी में बात कर रहे थे. अंग्रेजी में भी उनका बोलने का अंदाज़ बड़ा ही नूराना, बहुत अच्छा लग रहा था सर. जिनके साथ हिंदी में बात करनी है उनके साथ वो हिंदी में बात कर रहे थे. हाँ, और सर एक ख़ास बात, महाराष्ट्रियन लोग 9 मेंबर थे महाराष्ट्र से, उनमें से 2-3 बम्बई के थे. उनके साथ तो अजय सर का बहुत ही बहुत कुछ चल रहा था, ये वो हंसी मजाक, हाथों पे ताली देना. तो मानो कि ऐसे लग रहा था कि ये पार्टी कहीं अपने अपने लोगों की है, अपने घर के लोग हैं सब, ऐसा ही एक माहोल बन गया था. अशी सगळी अजय सरांचं त्या पार्टीतलं वागणं, त्यावेळेस त्या लोकांनी त्यांना प्रेज करणं, त्या लोकांनी त्यांना खूप चाहणं, आलेल्या नवीन लोकांना अजय सरांनी खूप चांगल्या पद्धतीने एंटरटेन करणं आणि हॉटेलमध्ये इतकी आपुलकी मिळते असं त्यांच्या तोंडातून जाताना उद्गार येणं, या सगळ्या सगळ्या गोष्टी अगदी अथपासून इतीपर्यंत. त्यामध्ये मग अचानकपणे महाराष्ट्रीयन लोकांनी पुरणपोळी डिमांड केली, तो किस्सा सांगितला गेला. मग ऐनवेळेस कसं अनुपमाने धावपळ करून भरपूर पोळ्या करून पाठवल्या. निखिलचा मुलगा आला होता, हे सगळं ऐकून अनुपलासुद्धा खूप बरं वाटलं. तो पटकन अजय सरांना बोलून गेला, आप्पा एकदा निखिलच्या फॅमिलीला बोलवायचं बरं का आपल्याला इथे, आपण जे करायचं ते तिथं जाऊन केलं कबूल आहे, पण त्यांना आदरातिथ्य आपल्याला करायचं आहे हॉटेलला. पहा तुम्हाला कधी वेळ आहे, आपण दोघं इथं असलो पाहिजेत, तेव्हा आपण त्यांना नक्की बोलवू. खूप खूप त्यांना thanks कळवा माझ्यातर्फे अनुपमाताईंना. असं अनुप त्याच्या स्वभावाप्रमाणे लगेच एखाद्याचे आभार मानावेत, एखाद्याचं चांगलं काम केलं की वा क्या बात आहे. प्रत्येक वेटरची पाठ थोपटण्याचा एकही संधी तो सोडत नसतो. कॅप्टन लोकांनासुद्धा, अरे तुम्ही छानरित्या welcome करताय, तुम्ही छानरित्या लोकांशी वागताय म्हणून लोकांची रांग लागते, तुम्ही आहात तर हॉटेल आहे, असंही अनुप कित्येक वेळा या लोकांना बोललेला आहे. आपल्या आपल्या या इन्स्टिट्यूटसाठी, आपल्यासाठी झटणाऱ्या या प्रत्येक व्यक्तीचा इतका मोठा मान सन्मान राखत जगणारा हा मालक, त्यामुळे या मालकाची नेहमीच सगळेजण वाहवा करायचे, सगळेजण खूप आनंदात कामं करायचे. मग कितीही अंग मोडून काम पडलं ना तरी त्यांना कधी थकवा यायचा नाही, कारण अरे मालक आपल्याला पावती देतो ना, आणि मालक आपल्याला कधीच कुठल्याही गोष्टीला नाही म्हणत नाही. हा एक मनामध्ये भाव सतत ठेवून सगळेजण अगदी आपलं इन्स्टिट्यूट आहे, आपलं हॉटेल आहे, इतक्या आपुलकीने प्रत्येक कामात प्रत्येकजण वाहून घेतो. कुक त्याचं तर विचारायलाच नको, जे काही दोघं तिघं आतमध्ये राबतात. आज त्या फॉरेन डेलिगेट्सलासुद्धा जे हवे ते पदार्थ त्यांच्या त्यांच्या स्टाईलनी बनवून दिले, त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद होता. अजयनी त्यांची कसून चौकशी पण केली, त्यांना जमते त्या इंग्लिश लँग्वेजमध्ये अजयनी त्यांना विचारलं, त्यांच्याकडून कॉम्प्लिमेंट आलेल्या त्या कुकला कळवल्या. त्यामुळं खूपच छान वातावरणात ही पार्टी पार पडली असं एकंदरीत अनुपला सगळं इतिवृत्तांत सांगून झाला.
अनुप आत्ता केलेल्या खरेदीबद्दल तो काहीच कुणासमोर बोललेला नव्हता. आदूला जे काय कळायचं तेवढं कळलं होतं, कारण शेवटी त्यांनीच डिकीमध्ये आणून ठेवलं होतं सामान. त्याला नक्की जाणवलं की काहीतरी अजय सरांसाठी आपल्या अनुप सरांनी खरेदी केलेली आहे आणि थोडीफार स्वतःसाठी पण केलेली असावी, असा फक्त आदूचा अंदाज होता. गप्पा मस्त रंगल्या. त्यानंतर मग अनुपनी सगळ्यांना सांगितलं, अरे अजय सरांनी आता राजाबाजाला तर डबा मस्तपैकी देऊन आलेत ते, पण आता आम्हाला रात्रीचं काय काय असेल ते थोडं थोडं पॅक करून द्या, मी काय इथं जेवत नाही आता. आप्पा आपण आता घरी निघूयात आणि इथं यांना सगळ्यांना तुमचं तुम्ही जेवण करा तुमच्या तुमच्या वेळेला, काय असतील ते कस्टमर्स बघा, जे कोणी आपल्या इकडे खवय्ये येत आहेत ते कुठलाही खवय्या इथनं नाराज होऊन गेला नाही पाहिजे. नंदकुमारजी तुम्ही आहात ना? आज मी फक्त आप्पांना घेऊन जातो आहे आणि आदू आम्हाला सोडून त्याची त्याची गाडी घेऊन निघून येईल, कार तिकडेच पार्क करेल. मी आदूला सांगेन सकाळी किती वाजता यायचं. बाकी मग सकाळची कामं तुमच्या तुमच्या पद्धतीने नेहमीप्रमाणे करा. आम्ही दोघंही 11:30-12 वाजेपर्यंत येऊत. असं सगळं इन्स्ट्रक्शन्स, निरोप सगळ्यांना जे काही सांगायचं ते सांगून अनुप एक चक्कर मारून येतो म्हणला आणि तो किचनमध्ये गेला. किचनमधली हाल हवाल सगळ्यांना पाठ थोपटून आला. सगळ्या कुकचं कौतुक केलं पाहिजे. आज 80-85 माणसांची पार्टी त्यांनी व्यवस्थित हँडल केली होती. त्यांनाही तो प्रोत्साहनपर दोन शब्द बोलून आला. अरे तुम्ही आहात ना, मग मला काही चिंता नाही आहे. हॉटेल तिरुपती हे नाव असंच दुमदुमत राहिलं पाहिजे. लोक जास्त जाहिरातबाजी न करतासुद्धा एकमेकांना सांगत सांगत आपली जी पब्लिसिटी होते तीच महत्त्वाची आहे. जाहिराती करून लोकांना बोलवून कदाचित एक वेळच येईल तो माणूस, पण आपल्याकडं रिपीटेडली लोक येत आहेत. हो आम्ही पूर्वी येऊन गेलो असं हसतमुखाने सांगतात आणि तेव्हा आम्हाला खूप छान ट्रीटमेंट मिळाली, खूप छान क्वालिटी मिळाली, चांगलं फूड आहे, हायजेनिक असतं प्रत्येक वेळेस, सगळे लोकं छानपैकी स्वच्छता पाळत वागतात, मॅनर्स चांगले आहेत तुमच्याकडच्या स्टाफला. अशी सगळी कौतुकं ऐकण्यात अनुपची 2 वर्ष कशी गेली त्याला कळलं नव्हतं. म्हणून त्याने ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या, जे काही पार्सल पाहिजे, पुरणपोळ्या डब्यात आल्या पाहिजे, सायण्णा आणि रेवण्णा या दोघांना आपल्याला पुरणपोळी खाऊ घालायची आणि मग आपण थोडा थोडा आहार घेऊ रात्री, त्याप्रमाणे पार्सल बांधायला त्यांनी नंदकुमारजींना थोडंसं लक्ष देऊन सगळं पॅक करा आणि आदूला सांगा, आदूकडं द्या, एक 10 मिनिटात आपण इथनं निघतोय. अशा सगळ्या इन्स्ट्रक्शन्स देऊन सगळ्यांचा निरोप घेऊन सगळ्यांची पाठ थोपटून अनुपने निरोप घेतला आणि तो कारकडे गेला. मागोमाग त्याचे आप्पा अजय सर ते पण गेले.
तसं पाहिलं तर बंगल्यावर जाण्याची उत्सुकता म्हणजे आज पुन्हा एकदा अनुपशी मनमोकळ्या गप्पा होणार होत्या. अनुप कशा पद्धतीने मोकळा होतोय, नक्की त्याच्या मनाच्या कोपऱ्यात काय दडलं आहे, आईवडिलांचं दुःख त्यांनी एकट्याने कसं पचवलं, नंतर काय काय घटना घडल्या, वडिलांनी त्याच्यासाठी काय ठेवलं आहे, त्याचं नक्की स्वप्न काय आहे, या सगळ्या गोष्टींचा थोडा ओहापोह आज होऊ शकेल अशी एक आशा आप्पांच्या मनात निर्माण झाली आणि त्याच उत्सुकतेपोटी ते कारमध्ये बसले. आदूनी नेहमीप्रमाणे अनुप सरांना दरवाजा उघडला आणि कार बंगल्याकडे निघाली. सायण्णा आणि रेवम्मा यांना आधीच अनुपने फोन केलेला होता की आम्ही रात्री येतोय आणि रात्री आपण सगळ्यांनी जेवण करूयात, जे काय आहे ते मी सगळं घेऊन येतोय, रेवम्मा काही करायचं नाही आहे, तू आज आरामात जेवशील, तुमच्या दोघांचंही आणतोय. त्यामुळं तसे ते दोघं निवांत होते, फक्त ते वाट पाहत बसले होते एवढं मात्र गेल्या गेल्या जाणवलं. कार बंगल्यात नेहमीच्या ठिकाणी आदूनी पार्क केली. अजय सर आणि अनुप दोघंही कारमधनं उतरले. मस्त नेहमीप्रमाणेच सायण्णाला हाक मारली अनुपने, अरे काय म्हणतोय सायण्णा, कसा गेला दिवस? सायण्णाने नेहमीप्रमाणे अगदी हसून त्याचे अगदी शुभ्र दंतपंक्ती दाखवून अनुप सरांनासुद्धा खूप छान वाटावं अशा पद्धतीने नेहमीचं उत्तर दिलं. खूप छान गेला सर, आपण कसे आहात, आपला कसा गेला दिवस? सायण्णाची सुद्धा असे काही मॅनर्स बघितले की अजय सरांना खूप आनंद वाटला आणि अनुप मग हळूच बोलता झाला, आप्पा कशी माणसं तयार झाली आहेत? हो ना, अरे सायण्णाला तू नक्कीच शिकवलं असणार काहीतरी. हो, पहिल्यांदा तो खूप लाजरा बुजरा होता, मग त्याला मी सांगितलं मी तुला असं विचारीन, त्यानंतर तुझं काय उत्तर आलं पाहिजे, एखादा माझ्यासोबत गेस्ट आला त्याने अशा पद्धतीने चौकशी केली तर कशी उत्तरं द्यायची, कसा त्यांना मानसन्मान द्यायचा, कशा अदबीने तुमचं बोलणं पाहिजे, असं त्यांना मी थोडंसं ट्रेनिंग दिलेलं आहे. आता त्याचा तो भाग तुमच्यासमोर दिसतोय, त्यामुळं तुम्हीच सांगायचं की मी यशस्वी झालो आहे का नाही. अनुपने आपल्या आप्पांकडनं थोडीशी पाठ थोपटून घेतली. नक्कीच अजयने त्याचं कौतुक केलं. नाही रे अनुप, खूप काही आहे तुझ्याकडनं शिकण्यासारखं, लोकांना खूप काही आहे आणि तू दिली आहेस. तुझ्यामध्ये जी मूल्य जी रुजली आहेत ना, ती मूल्य तू इकडे तिकडे पसरवण्यासाठी सक्षम आहेस आणि ते सक्षमपणे तू केलं आहेस. हे सगळं जाणवतं आहे मला हॉटेलमध्ये मी जेव्हा प्रत्येकाशी बोलतोय त्यांना, बोलतं करतो त्यांना, त्यांचं काम पाहतो मी, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं पण मला कळतं की ते किती आनंदी आहेत. हे सगळं credit goes to you Anup. त्यामुळं खरंच छान वाटतं अनुप, मला असं कधीच वाटत नाही आहे की तुझी आणि माझी नुकतीच ही 2-3 दिवसातली ओळख आहे.
त्यामुळं credit goes to you only. हा सगळा ना तू कमवलेलं हे तुझं आहे, हे तुला कोणी काही बोट धरून शिकवलेलं नाही आहे. आता तू उगीच मला मोठेपणा देतोयस, माझा एक कार्यक्रम बघितला मग मला जीवनमूल्य मिळाली, मी 10 तासापैकी 8 तास तुम्हाला ऐकलं वगैरे वगैरे. हा तुझा मोठेपणा आहे रे. समोरच्याला मोठं करत जगणं, समोरच्याचा खूप मोठा सन्मान करत जगणं हे तुझ्या रक्तातच आहे. तुझ्या बाबांकडे ते होतं हे तू सांगितलंस मला, तुझ्या आईकडं पण ते होतं हेही सांगितलंस. अरे त्यांनी कधी कोणाचा अपमान केला नाही, येईल त्याचं स्वागत करायचं ना ते. अरे तोच गुण झिरपत तुझ्यामध्ये आलाय. अजयला कळत न कळत आपल्या आईवडिलांची आठवण झाली. अनुपचे आप्पा पुन्हा एकदा आठवणींमध्ये रमून गेले. अनुप फ्रेश व्हायला गेला. अजय सरांना त्यांनी खूण केली, आलोच मी. नंतर एक 5 मिनटं या आठवणीत रमल्यानंतर अजय सरसुद्धा भानावर आले आणि आपल्या भावाच्या आठवणीत, आपल्या आईवडिलांच्या आठवणीत. तसं फारसा काही फरक नव्हता अनुपच्या आईवडिलांमध्ये आणि अजयच्या आईवडिलांमध्ये, असं अजय सरांना या आठवणीत रमताना जाणवत होतं. अगदी तसाच स्वभाव आपल्या आईवडिलांचा पण, असं अजय मनातल्या मनात म्हणत होता. कोणीही यायचं घरी, तिघांपैकी कोणाचेही मित्र आले तरी त्यांचं हसतमुखाने स्वागत व्हायचं. हसतमुखाने त्यांना चहा कॉफी जे आवडेल ते करून दिलं जायचं. खूप मोठं उन्हात कोणी आलं असेल तर आईकडे सरबताच्या बाटल्या तयार असायच्या. निरनिराळ्या प्रकारची सरबतं ती आपल्या मित्रांना पाजायची. या सगळ्या आठवणी एका क्षणात मनामध्ये आल्या अजयच्या. थोडासा भानावर येऊन अजय पण फ्रेश व्हायला गेला. चला आता अनुप यायच्या आत आपण पण फ्रेश व्हावं आणि मग सायण्णा आणि रेवम्मा या सगळ्यांना तयारी करायला सांगूयात. मग 2 घास खाऊयात सगळ्यांनी मिळून मस्तपैकी हसत खेळत गप्पा मारत. त्यानंतर मग आपण अनुपशी एकांतात गप्पा मारणार आहोत. एकदा सायण्णा आणि रेवम्मा त्यांच्या त्यांच्या घरामध्ये गेले. आपल्या बंगल्यातल्याच आवारात त्यांना छोटंसं घर बांधून दिलेलं होतं अनुपच्या बाबांनी. अगदी घरच्यासारखं सगळ्या वस्तू बाबांनी त्यांना आणून दिल्या होत्या, संसार थाटून दिला होता. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंदाची रेषा कधीही हलली नाही हेच अजयनी पाहिलं होतं. सगळी पार्सल रेवम्मा ताईकडे सुपूर्द केली आणि तिला सांगितलं, एक 10-15 मिनिटात सगळी तयारी करा, जे काही गरम करायचे ते गरम करा, पोळ्या आहेत त्या पोळ्याबरोबर जे काही लागणार आहे ते सगळं आहे, घरातलं तूप फक्त ते सोबत ठेवा आपल्या डायनिंग टेबलवर आणि ज्याला जसं आवडेल तशी ती पोळीचा आस्वाद जो तो घेईल. एवढं सांगून अनुप तिथनं निघून आला होता. जेवणाच्या टेबलवर मस्तपैकी यांच्या गप्पा कशा रंगल्या सायण्णा आणि रेवम्मा ताईची अजय सरांनी बरीच मजा केली. आपल्या नेहमीच्या हसमुख आणि विनोदी स्वभावाने सायण्णा आणि रेवम्मा ताईला अजय सरांनी जिंकून घेतलं होतं. त्यामुळे त्यांनाही असं कधी वाटत नाही की अजय सर म्हणजे काल परवा ओळख झालेली व्यक्ती आहे, असं त्यांना कधीच मनाला शिवत नाही. खूप जुनी, खूप जुने ऋणानुबंध, खूप जुनी ओळख, पहिल्यापासून अजय सरांना आपण कित्येक वर्ष झाली भेटत आलो आहे, अशाच पद्धतीने ते दोघंही रुळले होते. इतक्या या सुंदर वातावरणात अजयसुद्धा मन रमून चाललं होतं.
जे काही घटना घडल्या त्या हळूहळू पडद्याच्या आड चालल्या होत्या. अजयला फक्त आता मिळेल त्या क्षणातून आनंदाचे कण गोळा करत करत अनुपच्या सोबत त्यालाही आनंद वाटत जगायचं होतं. तेच त्यांनी ठरवलं होतं. पाहूयात डायनिंग टेबलवर नक्की काय गप्पा झाल्या आणि त्यानंतर मग अनुपच्या बेडरूममध्ये अजय सर आणि अनुप यांची मैफिल कशी रंगली, नक्की अनुप मोकळा झाला की नाही, का अजून त्याला काही ऑकवर्ड वाटतंय, पाहूयात पुढच्या भागात. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. सर्व संपलं असं कधीच होत नसतं. कथा, लेखक प्रवी म्हणजे मी स्वतः, सादरीकरण तुमच्यासमोर मी करतोय. ही कथा तुम्हाला कशी वाटते बरेच लोक कळवत आहेत. ज्या लोकांना अजून कळवणं झालं नाही आहे ज्यांना, किंवा ज्यांना अजून हा चॅनल पाहणं झालं नाही आहे, ज्यांनी या कथेचा एकही भाग पाहिला नाही, त्यांना मी विनंती करेन, जवळपास हा 40वा भाग आहे, तुम्ही भाग नंबर 1पासून पहा. या कथेमध्ये तुम्ही नक्की रमून जाल आणि तुम्हालासुद्धा या कथेची काही ना काही पुढची उत्सुकता लागून राहील हे नक्की. भेटूयात पुन्हा पुढच्या भागात. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं.